नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक तीनशे सेहेचाळीस, अकरा डिसेंबर. भारतीय संस्कृतीच्या तत्त्वज्ञानाचा दीपस्तंभ असणारी श्रीमद भगवद्गीता हिचा आज जयंती दिन आहे. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली म्हणून तो तो जयंती दिन आज जगभर साजरा केला जातो. श्रीमुखातून आलेली प्रेरणादायी गीता त्रिकालाबाधित सत्य आहे. यज्ञ, दान, तप, कर्म, स्वाध्याय हे आग्रहाने सांगते आहे. देव उत्तम सखा, मित्र, तत्वज्ञ तर आहेतच, पण या जोडीला ते एक उत्तम मानसशास्त्रज्ञ पण आहेत. त्यामुळेच एकदम ताठर भूमिकेत असणारा अर्जुन युद्ध करणारच नाही असा म्हणत असताना त्याला हळूहळू हळूहळू असं वळवतात की आता युद्धाशिवाय पर्याय नाही, मी युद्ध करणारच या निर्णयापर्यंत आणतात. आणि हे सगळं कसब देवांचं आहे. देव ज्यावेळेस तो युद्ध करणार नाही म्हणतात त्यावेळेस खूप अवाक होतात, त्याची निर्भत्सना करतात, त्याला षंढ नामर्द आहेस का विचारतात. एक गोष्ट नक्की की अर्जुनाने आपला विषादही भगवंताला अर्पण केला आहे, त्यामुळे त्याचा योग झाला. स नंतर समोर माझे नातलग आहेत, मी कुणाला मारणार नाही असं तो म्हणतो. हाच धागा देव पकड घेतात आणि त्याच्या मनावर जोर जोरात शाब्दिक आसूड ओढतात. अरे, आत्म्याचे स्वरूप काय आहे हे माहीत नाही का? तू मरणारा कोण आणि ते मरणारे कोण? आत्मा भिजत नाही, तुटत नाही, जळत नाही, नष्ट होत नाही. पुढे कर्ममहती सांगतात, कल्पाच्या आरंभी यज्ञासह मी सृष्टी निर्माण केली आहे. हा यज्ञ तुझ्या मनोकामना पूर्ण करत असतो. कोणीही दे यज्ञ करून देवांना पुष्ट करा, त्यांना उन्नती करा आणि मग यज्ञाने तृप्त झालेले देवता लोक तुम्हाला तुमच्या मनोकामना पूर्ण करतील, भोग देतील. देव सृष्टीचक्रही सांगतात. प्राणी अन्नापासून उत्पन्न होतो, अन्न पाण्यापासून होतं, पाणी पावसाचं पावसापासून मिळतं, पाऊस यज्ञापासून होतो, यज्ञ कर्मापासून होते, कर्म वेदांपासून होते, वेद अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झालेले आहेत. पुढे ती परंपरा सांगतात. प्रथम हा योग मी सूर्यदेवाला सांगितला म्हणतात व म्हणत कर्म, विकर्म, अकर्म सगळं समजावतात. कर्माचा संन्यास पण सांगतात. जो मला सर्वत्र पाहतो व माझ्यात सर्व पाहतो त्याला मी व मला तो कधीही दुरावत नाही. हे ध्यानयोगाचे मर्म पण सांगतात. ज्ञान विज्ञान सांगतात की पार्था, अस्तित्वातल्या सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी, शक्तिमानांची शक्ती मी असल्याची जाण. अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हणत अक्षर ब्रह्मयोग सांगतात. जेव्हा मी मानवसदृश अवतीर्ण होतो ते माझा उपहास करतात, ते माझे परमगुह्य दिव्याबाबत जाणत नाहीत. ह्या अवतारात पण श्रीजींना अवजानंती माम मूढा मानुषीम तनुमाश्रितांचा पुनरुच्चार करावाच लागला.
पुरुषोत्तमता स्वतःची सांगताना अहम वैश्वानरो भूत्वा हे सांगतात. त्रिगुणी माया, श्रद्धात्रय, दैवासूर सांगत मोक्ष संन्यासाला नेतात, अर्जुनाला फिरवत फिरवत नेतात. पण तिथेही शेवटी सूत्रात सांगतात यज्ञ दान तप कर्म न त्याज्यम कार्यमेव तेत, तेच आपल्याला करायचे आहे. दुसरीकडे अर्जुन नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा म्हणत उत्साहात युद्धाला तयार होतो. धन्य गीता आणि धन्य उद्गाता. नमस्कार.